कशी झाली गंमत? लेखक गंगाधर गाडगीळ, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. स्वयंपाकघरात बसून मी वाटीच्या तळाने डोंगळे मारत होतो. आई निखारे सारखे करीत होती. आई बारीक आहे. ती खूप हसते आणि पटकन रडते. तिचे डोळे चित्रातल्या बाईसारखे आहेत. मी तिच्याजवळ खाऊ मागणार होतो, तितक्यात समोरच्या इमारतीमधल्या फोनोचा एकदम आवाज आला आणि त्यावर छान गाणी लागली. ताबडतोब आई निखारे खडबडवायची थांबली आणि खिडकीजवळ जाऊन ऐकत उभी राहिली. आईला गाणं फार आवडतं म्हणून बाबा तिच्यावर रागवतात. म्हणून मी पण मोठ्यानं त्या गाण्याला वेडावलं. ऐक रे गोंदू, आई म्हणाली. रागावली तरी ती हळू बोलते. मी तिला मुळीच भीत नाही. परत मी वेडावलं आणि पुन्हा एकदा. तशी आईनं मला एक चापटी मारली. ती जोराने मारतच नाही, तिला तसं मारताच येत नाही. का मला मारलंस? मी ओरडलो आणि मग मोठ्याने रडायला सुरुवात केली. आई एकदम म्हणाली, छिप, रडू नको एवढ्या मोठ्यानं. पण मी तसाच रडत राहिलो. बाबा होते ना बाहेर. काय शिंचा त्रास आहे, असं मोठ्याने ओरडत बाबा घरात आले. त्यांचं पोट मोठं आहे आणि मिशा पण. रागावले म्हणजे ते मिशांनीच बोलतात. मी मोठ्याने म्हटलं, मारलं मला. आई बाबांना घाबरते. ती घाबरत म्हणाली, अहो जरा गाणं ऐकत होते तर ऐकू देईना म्हणून. बरं बरं, स्वयंपाकाच्या वेळेला गाणी बिणी कशाला हवी, कसल्या एक एक हौशी तुझ्या. बाबांनी डोळे खूप मोठे केले आणि ते बाहेर गेले. आई गप्प बसली. तिने डोळ्यांना पदर लावला आणि तिचं नाक लाल झालं. मग कशाला मारलं तिने मला? मला खाऊ हवा होता म्हणून मी तसाच रडत राहिलो. असं रडत राहिलं की नाही म्हणजे बाबा बाहेरून ओरडतात, गप्प नाही का करायचा त्याला? आणि मग मला खाऊ मिळतो. आईची आणखी फजिती होते. पण त्या दिवशी बाबांनी तसं केलं नाही. त्यांनी मला जोरात टपली मारली आणि म्हणाले, चल हो चालता बाहेर. बाबा फार जोराने मारतात. त्यांनी मारल्यावर रडलं तर आणखी मार मिळतो म्हणून मग मी पळून गेलो. विश्वासला कोणी मारलं तर त्याला खूप राग येतो आणि तो रडतो. आम्हाला नाही बुवा राग येत. तो मला कोडगा म्हणतो. मग मी त्याला शिष्ट म्हणतो आणि त्याच्या अंगावर थुंकतो.
सान्यांची चिमी गॅलरीत खेळत होती. मी तिला मोठ्याने चिमटा काढला आणि खाली पळालो. ती खूप मोठ्याने किंचाळली. पण तिला अजून बोलताच येत नाही, मग कसं सांगेल ती माझं नाव? संध्याकाळ झाली होती. गणपतीच्या आरतीची वेळ झाली तेव्हा मी मोठी घंटा घेतली आणि सारखी वाजवत वाडीभर हिंडलो. मी घंटा खूप वेळ वाजवतो आणि खूप मोठ्याने. मग लोक असे रागावतात माझ्यावर, पण मला कोणीच काहीच करत नाही. माझ्या बाबांशी भांडायला सगळे घाबरतात. मी दामूला आणि मधूला बरोबर घेतलं. ते दोघे मला घाबरतात आणि माझं सगळं ऐकतात. वाटेत कुंट्यांकडचे म्हातारे काका हळूहळू काठी टेकत टेकत चालले होते. मला एकदम गंमत आठवली. मी मधूला म्हटलं, ए चल आपण त्यांच्या कानात घंटा वाजवूया. मधू म्हणाला, नको रे, ते म्हातारे आहेत. मी रागावून म्हटलं, हं, आला मोठा दयाळू. आणि मी हातातला दांडा त्याला मारला. तो त्याच्या कोपरावर बसला. तो रडायलाच लागला. मी त्याला वेडावलं. पण खरंच कोपरावर मारलं म्हणजे फार लागतं नाही? मास्तरांनी माझ्या कोपरावर एकदा मारलं होतं. मग आम्ही हळूच जाऊन म्हाताऱ्या काकांच्या कानात जोरात घंटा वाजवली. तशी ते एकदम घाबरून ओरडले आणि पडलेच. मला इतकं हसायला आलं म्हणून सांगू. पण इतक्यात कुंटे आले आणि त्यांनी माझं आणि दामूचं बकोट धरलं. दामू खूप घाबरला. मी पटकन सांगितलं, ह्या ह्या दामूने वाजवली घंटा. तशी कुंट्यांनी मला सोडलं आणि दामूला दोन थपडा मारल्या. मी बघत होतो गंमत. दामूचं तोंड झालं होतं माकडासारखं लाल. तो म्हणाला, आपली दोस्ती असून असं करतोस होय रे. मी म्हटलं, दोस्ती बिस्ती कुछ नाही, आणि मोठ्याने हसलो. शाळेत मला मास्तरांनी ढड्डोपंत म्हटल्यावर सगळे हसतात तेव्हा. तेवढ्यात मागून कोणीसं म्हणालं, आहेस तसा तो हलकट. मी मागे पाहिलं तो विश्वास. बाप रे, छानच गाडी केली होती की त्यानं. दोन दिवस करत होता तो ती गाडी, आणि कचकड्याचा एक छान घोडा पण त्याने गाडीला जोडला होता. मी पण तसली गाडी मागे एकदा करत होतो. किती छान चाकं कापली होती मी. पण बाबांनी ते पाहिलं आणि सगळं गटारात फेकून दिलं. इतका राग आला मला. पण रडलो असतो तर आणखी मार मिळाला असता, म्हणून गप्पच राहिलो. त्यांनी जानवं तर इतक्या जोरात ओढलं की माझ्या मानेला काचच लागला होता.
मग मला एक गंमत आठवली. मी धावत गेलो आणि धपकन त्या गाडीवर पाय दिला. गाडीच मोडली. कचकडायचा घोडा चेपाटूनच गेला. मला इतकं हसायला आलं म्हणून सांगू. मी म्हटलं, ओ कशी काय फजिती केली. पाठीत रट्टा मारल्यासारखं विश्वासला झालं. तो नुसता त्या मोडक्या गाडीकडे पाहतच राहिला. मग त्याला रडू आलं आणि तो रडत रडत म्हणाला, ह्यात काय मिळालं रे तुला दुष्ट. मी म्हटलं, मग हलकट का म्हणालास मला? आणि मग नाकापुढं हात धरून मी त्याला वेडावलं. तशी तो माझ्या अंगावर धावून आला आणि त्याने माझा शर्ट छातीजवळ पकडला. मी त्याला घंटेच्या दांड्याने मारलं ते त्याला खूप लागलं, पण त्याने मला सोडलं नाही आणि मला खूप मारलं. मी पण त्याला मारलं, पण तो खूप ताकदवान आहे, कारण तो दूध पितो आणि व्यायामशाळेत जातो. मग त्याने मला पाडलं आणि तो माझ्या छातीवर बसला. मग त्याने दामूला बोलावलं आणि म्हणाला, ए मार ह्याच्या तोंडात. मी एकदम उसळी मारली आणि म्हटलं, दाम्या याद राखून ठेव. हो, विश्वासनं मारलं तर चालेल, तो ताकदवान आहे, पण दामू छे. दामू आधी भीत होता, पण शेवटी त्याने येऊन हळूच माझ्या तोंडात मारली. मला इतका भयंकर राग आला. मी ओरडलो, हलकट, पाजी, बेशरम. आणि मी थुंकलो, पुन्हा पुन्हा थुंकलो. तशी विश्वासने मला परत खूप मारलं. मग मला गंमत आठवली. मी विश्वासला म्हटलं, ए नको ना, ए सोड ना मला, परत नाही मी असं करणार, अगदी खरं. तसं विश्वासने मला सोडून दिलं आणि तो आपल्या गाडीजवळ गेला. मी त्याच्या मागून जाऊन हळूच त्याला टपली मारली आणि जोराने पळालो. तो मला म्हणाला, कुत्रा. मी परत त्याला वेडावलं आणि असा पळालो, नाहीच सापडलो त्याला. ते काही नाही, व्यायामशाळेत जाऊन मला आता खूप शक्तिवान झालं पाहिजे. मग असं मारीन मी विश्वासला. पण आमचे बाबा म्हणतात, काही नको व्यायामशाळा, आम्हाला आपलं काही नाही, खाऊ नाही, खेळ नाही, बक्षीस नाही, पैसे नाहीत. थोड्या वेळाने आरती झाली. प्रसादाला पेढे होते. अहो पेढे. मी खूप प्रसाद मागून घेतला. परत सुद्धा घेणार होतो, पण बाबांनी ते पाहिलं आणि माझ्या तोंडात मारलं. सगळ्या लोकांच्या देखत मारलं. सगळी मुलं हसायला लागली मला. असं झालं मला अगदी वाटलं की गणपतीच्या स्टेज खाली लपून बसावं, कृष्ण होऊन बाबांना मारावं.
घशात रडण्याचा मोठा गोळा आला, पण रडलो असतो तर आणखी मार मिळाला असता. मग मला एक गंमत आठवली. मी सगळ्यांच्याहून मोठ्याने हसलो. लोक म्हणाले, कसा आहे हा कोडगा, आणि हसले. मग मी पण हसलो. कशी केली गंमत. रात्री आमच्या वाडीत गाणं होतं. एक छान बाई गायला आली होती. विश्वास म्हणाला, किती छान दिसते रे ती. तशी मी संडासात लिहिलेलं असतं की नाही तसलं घाणेरडं बोललो. तेव्हा सगळी मुलं हसायला लागली. विश्वासची फजितीच झाली. मग मी परत परत तसंच बोललो. तशी मुलं म्हणाली, पुरे बुवा, सारखं सारखं कसलं घाणेरडं बोलतोस रे तू. माझे बाबा गाण्याला अगदी सगळ्यांच्या पुढं बसले होते. गाणं सुरू झालं तसे ते अगदी खुर्चीच्या कडेला बसले आणि ते ना अधाशी माणसासारखे दिसायला लागले. त्यांच्याकडे पाहून दोन चष्मेवाले लबाड दिसणारे लोक हसू लागले. मला कळली त्यांची गंमत. गाणं चांगलं होतं. आईच्या कुशीत निजल्यावर जसं मऊ मऊ छान वाटतं की नाही, तसं गाणं ऐकताना वाटलं. कोणाला टपली मारावी असं नाही. एक गाणं संपलं तशी बाबांनी मागे पाहिलं. त्या हसणाऱ्या लोकांच्याकडे त्यांनी रागाने पाहिलं. तेवढ्यात मी त्यांना दिसलो. तशी त्यांनी मला बोलावलं आणि ते म्हणाले, चल चालता हो घरी. मी पळालोच, नाहीतर मार मिळाला असता ना मला. मला रागच आला. आम्ही गाणं ऐकायचं नाही, काही करायचं नाही. मग मला एक गंमत आठवली. तिथंच लपून बसलो आणि गाणं सुरू झालं तसं दरवाजाजवळ गेलो आणि तिथं मोठ्याने ओरडलो आणि पळूनच आलो. लोक खूप रागावले. एक तर माझ्या मागे धावला सुद्धा, पण मी कसला सापडतो त्याला. हा हा हा, कशी जिरवली सगळ्यांची. घरी गेलो तेव्हा आई गॅलरीत बसून गाणं ऐकत होती. बाबा रागावतात म्हणून ती मंडपात येत नाही. तिच्याजवळ विश्वास बसला होता. त्याची खरी आई देवाकडे गेली. नवी आई त्याला खूप मारते आणि बाहेर जायला देत नाही, म्हणून तो गॅलरीतच बसला होता. पण त्याचे बाबा खूप चांगले आहेत. ते त्याला खाऊ देतात, खेळ करायला शिकवतात आणि कधी कधी तर दोन्ही हातांनी उचलून उंच करतात. मला सुद्धा केलं होतं एकदा तसं त्यांनी. इतकी मौज वाटते. आईनं मला जवळ ओढलं. मी खरं तर तिचा हात झिडकारणार होतो, पण मला तसं करताच आलं नाही. मग मी विश्वासला म्हटलं, ए, तू कशाला बसलास माझ्या आईजवळ? कशाला येतोस तू? जा, चालता हो.
तशी आई म्हणाली, वा, असं नाही हं म्हणायचं. आणि तिने विश्वासला जवळ ओढलं. मला परत आईला झिडकरावं असं वाटलं. पण कधी कधी म्हणजे संध्याकाळच्या वेळी आईच्या मांडीवर झोपावं, मुळीच उठू नये असं वाटतं. विश्वास म्हणाला, काकू एक गोष्ट सांगा ना. आईने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, सांगते हं. मग आई हसली आणि तो पण हसला. दोघांचं काहीतरी गुपित असावं तशी ती दोघं हसली. मग आईने एक छान गोष्ट सांगितली. त्या गोष्टीतला मुलगा किती शहाणा होता. त्याचा कुत्रा त्याचा अगदी जीवस्य कंठस्य मित्र होता. त्याच्या दुष्ट सावत्र आईने त्याचा किती छळ केला. मग तो खूप मोठा झाला, शहाणा झाला आणि तरी तो सावत्र आईवर रागावला नाही. नको रे बुवा ती सावत्र आई, माझी आई आहे ती छान आहे. आणि मग मी आईला एकदम मिठी मारली. आईने मला थोपटलं. मग विश्वास म्हणाला, उद्या ना काकू भाषणांची चढाओढ आहे, मला भाषण कसं करायचं ते सांगा ना. अरे पण तुझे बाबा कुठे आहेत? आई म्हणाली. ते बाहेरगावी गेले आहेत, पण ते उद्या माझं भाषण ऐकायला येणार आहेत. ते मला म्हणाले काकूंच्याकडून भाषण लिहून घे. आई म्हणाली, खरंच? आणि मग ती थोडा वेळ आपली गप्पच बसून राहिली. आई म्हणाली, ए गोंदू, तू सुद्धा कर की भाषण. मी पाय आपटत म्हटलं, मला नाही तसलं येत, नाही आवडत मला. अरे का नाही येत, येईल की. मी कुठे हुशार मुलगा. आणि मी परत पाय आपटले. का बरं, हुशार नसायला काय झालं, तुला सुद्धा येईल सगळं. खरं? मी विचारलं. काहीतरी सांगत होती आई. बाबा मास्तर सगळे म्हणतात मला काही यायचं नाही, मी तसला मुलगा नाहीच आहे, मी आपला आहे दांडगा लबाड मुलगा. पण आई सारखं सारखं म्हणाली की मी चांगला मुलगा आहे, मला सगळं येईल, आणि मग मला ते खरंच वाटायला लागलं. आई म्हणाली, मग आण कागद, लिहून काढ भाषण. मी म्हटलं, मी नाही, मला कंटाळा आलाय. पण खरं म्हणजे मला भीती वाटत होती. मग आई म्हणाली, मी तुला खाऊ आणून देईन.
मी म्हटलं, बघ हं, पेढे आणून देशील? आई म्हणाली, हो. मी कागद घेऊन आलो आणि म्हटलं, पण मला बक्षीस नाही ग मिळायचं आई, मी नाही येत असला मुलगा. आई म्हणाली, अगदी नक्की मिळेल बघ तुला बक्षीस. आणि मग मला आपलं ते खरंच वाटलं. मग मी आणि विश्वासनं भाषणं लिहून काढली. धन्यवाद.